नमस्कार, मेट्रो न्यूज धाराशिवमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी सुवर्णा कट्टीमनी. सुरुवातीला एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर.
महाराष्ट्र राज्याच्या मागील अर्थसंकल्पीय अधिवेशनात आर्टी डॉक्टर अण्णाभाऊ साठे संशोधन व प्रशिक्षण संस्थाच्या स्थापनेबाबत घोषणा करण्यात आली होती. अद्याप या संस्थेला मनुष्यबळ आणि आवश्यक निधी मिळालेला नाही. उद्या होणाऱ्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात आर्टीला डॉक्टर हित्यरत्न अण्णाभाऊ साठे संशोधन व प्रशिक्षण संस्था मूर्त स्वरूप येण्यासाठी निधीची तरतूद करण्यात यावी, या मागणीचे निवेदन सकल मातंग समाज व क्रांतीवीर लहुजी शक्ती सेना महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने उपजिल्हाधिकारी सोलापूर यांना देण्यात आले. यावेळी प्रदेशाध्यक्ष सुरेश पाटोळे यांच्यासह शहर अध्यक्ष विजय अडसुळे, युवा नेते विश्वेश्वर गायकवाड, विकास जरिपटके, दीपक रजपूत, अनिल अडसुळे यांची प्रमुख उपस्थिती होती.
क्रांतीवीर लहुजी शक्ती सेनेच्या वतीने व सकल मातंग समाज महाराष्ट्र यांच्या वतीने माननीय सोलापूर जिल्हाधिकारी यांना आज निवेदन देण्यात आलेले आहे. या निवेदनामध्ये प्रमुख प्रमुख मागणी अशी आहे की मागच्या अधिवेशनामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन केंद्र बार्टी, बार्टीच्या धर्तीवर आर्टी डॉक्टर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे संशोधन केंद्र आर्टीची स्थापना करावी म्हणून मातंग समाजाच्या विविध संघटनेने गेली 10 वर्ष या मागणीसाठी सातत्याने पाठपुरावा केला आणि त्या अनुषंगाने मागच्या अधिवेशनामध्ये ही मागणी मान्य झाली. आर्टीची स्थापना केली, पण निधीचं काय? यासाठीच येणाऱ्या उद्याच्या अधिवेशनामध्ये आमची प्रमुख मागणी अशी आहे की आर्टीला जे तुम्ही आर्टी मंजूर केली, परंतु आर्टीसाठी जे कार्यालय असणार आहे, जे अधिकारी कर्मचारी वर्ग असणार आहे, त्यासाठी देखील आपण भरीव असा निधी या ठिकाणी मंजूर करावा. त्यासाठी आम्ही ही मागणी घेऊन माननीय जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही निवेदन दिलेले आहे. दुसरी अशी मागणी आहे, अनुसूचित जातीचं अ ब कडचं आरक्षण व्हावं, हे देखील प्रमुख मागणी आमची या ठिकाणी आहे. त्याच पद्धतीने तिसरी मागणी अशी आहे की क्रांतीवीर लहुजी वस्ताद मातंग समाज अभ्यास आयोगाची अंमलबजावणी करावी. त्याच पद्धतीने साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे स्मारक, क्रांतिपिता लहुजी वस्ताद स्मारक यांचं देखील स्मारकाचं काम तातडीने सुरू करावं आणि भरीव असा निधी या अर्थसंकल्पामध्ये मंजूर करावे अशी विनंती.
मेट्रो न्यूज धाराशिवच्या यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका. नमस्कार.